परमेश्वर वाला लाईव्ह वाला. <laughs> होय, माझा बैल आणलं एकदा.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryavanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमत तालुक्याच्या वसमत बैल बाजारामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याचे बैल जोड आलेले आहेत. मित्रांनो, आज दिनांक 16 डिसेंबर 2025, वार मंगळवार, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आलेली आहे. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याचे बैल सुरुवातीला दाखवतो, नंतर व्यापारीचे दाखवतो. मित्रांनो, कोणाला यायचं असेल तर या ठिकाणी वसमत बाजारामध्ये तुम्हाला रेल्वेची पण सुविधा आहे आणि बसची पण आहे. तुम्ही येऊ शकता आणि स्वतःचं प्रायव्हेट वाहन पण करून येऊ शकता या बाजारामध्ये भेट देण्यासाठी. तर हा बाजार मित्रांनो सकाळी 8 वाजल्यापासून भरतो, तर 2-3 वाजेपर्यंत बाजार असतो. 2च्या नंतर मित्रांनो बाजार फुटतो. तर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, लाल कंधार, खिलार पण जोड येतात. संपूर्ण तुम्हाला जोडीची काही किंमत, बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो मी. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा एक नंबर गोरी आले मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. हाईटला पण, कलरला पण, अंगात पण एक सारखा जोड आहे. तर जोड तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर पाहूया, हा शेतकऱ्याचा जोड आहे. दादा, दाताला कसा आहे?
अवधात आहेत.
दाताला अवदात आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, दाताला अवदातमध्ये आहे. एका मापा जोड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि काय म्हणली याची किंमत?
90.
90 सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाला पेटीला कशाला धरलेलं आहे?
हो.
गाडी वकराला आणि याला वकराला हलक्या हाताने चालतंय, पालट्या वकराला चालतंय मित्रांनो हलक्या हाताने.
गाडीला. पायट्या वखराला.
गॅरंटी पक्की राहील ना?
हलकी हातात. हा, पक्की.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही, काहीच नाही. पूर्ण घर.
गाव कोणतं आहे तुमचं?
रेवलगाव.
रेलगावचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
8459742745.
कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे माझा मित्रांनो, काल मी सकाळी आता लाईव्हमध्ये आलो मित्रांनो शेळी बाजारामध्ये. त्या ठिकाणी मला खूप कमेंट आलेले आहेत, बारकी वासरा गोरी दाखवा. त्या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये आलेले आहेत, गावरानमध्ये आहेत ना?
नाही नाही, 25% शिंगडी.
25% संकरित आहे. तर काय चुली व्हायची किंमत?
याची किंमत आहे 25,000.
25,000 किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
शांत आहे ना एकदम?
हा, एकदम शांत. रिंगीला पळलेलं आहे.
हां.
हा, रिंगीला लावून देऊ, काय अडचण नाही.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
देगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
83083 81419.
हां, ते पण तुमचं आहे का?
हा, ते पण आपलं.
त्याचं काय म्हणले?
याचे बी 30,000 रुपये सांगायचे, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.
हां, दाताला कसं आहे आता?
दाताला दोन दात आहे.
दाताला दोन आहे. कामाला पेटीला
नाही नाही, रिंगीला लावलेलं आहे.
फक्त रिंगीला लावलेली आहे मित्रांनो.
हां,
आणि कोणती जात आहे ही?
हे ते बी 25%च आहे शंभर.
25% ते संकरितमध्ये येते. तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शांत आहे ना एकदम?
एकदम शांत.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. एक नंबर गोरे आहेत मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याचं एकटं कोणाला बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल. कामाची गॅरंटी कशी आहे हो? गाडी वकराला धरलेली आहे फक्त.
गाडी गाडी.
वकराला दगड भाम चालते दिवसभर मित्रांनो. दाताला कसं आता हे?
चार दात आहे का? दाताला सहा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर लात मारीत नाही, डुवत नाही, संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं आहे तुमचं? शिवपूरचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
7972 96 0893.
7972 96 0893. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. शेतकऱ्याचा एकटं बैल आहे, कॉल करू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता बापून एक नंबर जोड आपल्या वसमत बाजारामध्ये आणलेला आहे. शेतकऱ्याचा जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. तर काय काय सांगायला याची किंमत?
याचे 1,50,000.
1,50,000 किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आहे आता?
4-4.
दाताला चार चार आहे. कामाची गॅरंटी कशी आहे? उमाट्या उमाट्या संपूर्ण गॅरंटी राहील.
उभाट्या काला.
लात मारीत नाही, डुवत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं?
टाका.
टाकलगाव का? फोन नंबर सांगता तुमचा?
नाही, फोन नंबर.
मित्रांनो यांच्या फोन नंबर नाही. नाव काय तुमचं?
निवृत्ती.
निवृत्ती आडनाव बागल.
बाजार.
निवृत्ती बागल या टाकलगाव आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या गावामध्ये जाऊन त्यांचं नाव सांगू शकता. नंबर नाही यांच्यापासून, नंबर दिला असता तुम्हाला. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. दाताला कसं आता हे? दाताला चार चार आहेत का दोन दोन आहेत? दाताला चार चार आहेत. आणि का गाव कोणतं आहे तुमचं? चिखली खुर्द म्हणून एक गाव आहे. त्या गावची शेतकऱ्याचा जोड आपल्या उस्मानाबाद बाजारामध्ये आलेला आहे. आणि किंमत काय ठेवली व्हायची जोडीची? 1,20,000 सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी उमाटे आहे का? उमाटे कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. उठ्या म्हणजे लात मारीत नाही, डुवत नाही, संपूर्ण शांत आहे ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर सांगा. या पंच तुम्ही सांगा. 95 61
95 88
61 6003.
हां 61. तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी कमी जास्त होईल. तर खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो गोरी या बाजारामध्ये आलेली आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. दाताला अवजात आहे ना? गाव कोणतं आहे तुमचं?
1 किलो पांढरे.
काय किंमत ठेवली आहे जोडीची?
30,000.
एकट्याची 20,000 का?
30 30.
30,000 किंमत सांगायची. लाल खंदारामध्ये येते ना? लाल खंदारामध्ये आहे. किती वर्षाचा असणार आता हे?
3 वर्षाचं.
3 वर्षाचा मित्रांनो आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
80 10 39 90 37.
80 10 लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत आहे ना? तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे एकटे गोरे आपल्या वसमत बाजारामध्ये आलेले आहेत. दादा किंमत काय सांगायची? 36,000 किंमत सांगायची. दाताला कसं आहे? दाताला 4 आहे. कामाला पेटीला कशाला लावलेला आहे? गाडी वखराला. वखरा दिवसभर चालते ना हा दगड बांधून?
हा, दिवसभर.
गाव कोणतं आहे तुमचं?
उमरा.
तुमचा फोन नंबर सांगा.
95 18 37 43 18 37 43 28.
95 95 18 37 43 28. तर व्यवहारामध्ये कमी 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 जास्त होईल. लात मारीत नाही, डुवत नाही, कामाची गॅरंटी पक्की, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये एकटे बैल खूपच आलेले आहेत, गोरी आलेले आहेत, एकटे मित्रांनो बैल पण आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय चांगली व्हायची किंमत?
याचे 35,000.
35,000 किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आहे आता?
दाता जुटलेला आहे.
दाताला जुटलेला आहे. कामाची गॅरंटी उमाट्या
हो.
कामाची गॅरंटी मित्रांनो उमाटी राहील मित्रांनो, दिवसभर चालतात ना? तर गाव कोणतं आहे तुमचं?
मळापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
9823 96 71 60.
9823 96 71 60. मित्रांनो, तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. आपलं चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता एकटे खूपच बैल बाजारामध्ये आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, लाल खंदारमध्ये येते ना? लाल खंदारमध्ये आहे मित्रांनो. का गाव कोणतं आहे तुमचं?
कोयनी खुर्द.
तर काय चुली व्हायची किंमत?
40,000.
40 सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
आणि दाताला कसं आहे आता?
दाताला कड जात आहे.
दाताला कडदात आहे. आणि कामाची गॅरंटी कशी राहील?
फुल. उभाट्या ना, उभाट्या उभाट्या.
उमाट्या दिवसभर चालतात. आता लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही. हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
98 90 23 47 40.
98 90 23 47 40. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता.
राहतो उभा.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हरण्या कलर जोड आहे, लहान मापाचा आहे, लहान शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. दादा किंमत काय ठेवली याची?
यायचे 75,000.
75,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
हा, दाताला कसे आहेत आता?
हे दाती आले, हे सहा दात झाले.
हे दाती आलेली आहे मित्रांनो, ही दाती सहा झालेली आहे.
हो.
तर कामाची गॅरंटी कशी राहील याची?
एक रुपया द्यायचा नाही आज, 4 दिवसाला पैसे.
कामाची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो, पक्के.
भोयट्या का उभाट्या?
गोटा बांधून भोयट्या उमाट्या कडी गाठ्या, म्हणजे काय सारखे चालणार नाहीत ना इळण मार.
म्हणजे नाही सारखी चालणार, लहान मापाचा जोड आहे मित्रांनो. तर दादा फोन नंबर सांग.
7875 5864 21.
हा, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, एक नंबर जोड आहे, लहान मापा जोड आहे, लहान शेतकऱ्यासाठी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. ठीक. तर पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याचा खूप मोठ्या मापाचा जोड आलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगातून पाहू शकता, पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता, एक नंबर जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. घ्या सूर्य फिरून घ्या. क्वालिटी एक नंबर आहे, खांद्या शिंगाला हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. सूर्य काय चुली याची किंमत?
1 10.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. आणि दाताला कसे आहेत आता? दाती आलेत ना? दाती आलेले आहेत मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी उमाट्या भोयट्या उभाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं आहे तुमचं?
गणपूर कामठा.
गणपूर कामठेचे आहेत मित्रांनो. किंमत व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, होईल.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
9503043487.
पुन्हा सांगा.
9503043487.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता आज आपल्या वसमत बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो एकटे बैल गोरे आलेले आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. दाताला कसं आहे गोरं?
दाती आले.
दाते आले. कामाची गॅरंटी कशी आहे याची?
कामाची गॅरंटी पक्की.
कामाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. किंमत किती ठेवली याची?
55,000.
55,000 सांगायची, यावर कमी जास्त होईल.
होईल.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
बाबुळगाव.
बाबुळगाव.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
74 99 44 92 62.
74 99 44 92 62. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी आहे, खात्रीशीर गोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर गोऱ्याची खूपच मागणी आहे. सकाळी पण लाईव्हमध्ये मला लोक कमेंट करत होते. तर पाहू शकता दाताला अवदात आहे, क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो.
एका मापाचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. मागून पुढून तुम्ही पाहू शकता. दोन्ही पण गावरामध्ये येतात ना? काय सांगली किंमत दादाची? 75,000 किंमत सांगायची आहे. दाताला आता अवधात आहेत. कामाला भेटीला गाडी वखराला धरलेले आहे पक्क. लात मारीत डोत झुलत संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. गाव कोणता आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
84 59
84 59 21 94 57.
94 57.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. ठीक मित्रांनो, हे पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरे आपल्या वसमत बाजारामध्ये आलेले आहेत. गावरान जोड आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. दाताला अवधात आहे ना? अवधात आहे. आणि कामाला पेटीला?
नाही ना, कमाल.
कामाला नाही पेटीला मित्रांनो. शांतात ना मात्र एकदम.
लेकराला सोडू द्या.
तर गाव कोणते म्हणजे तुमचं?
कुडाळा.
फोन नंबर सांगा.
9657646287.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो, सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता हरण्या कलरचा मित्रांनो, हरण्या कलरचा मित्रांनो जोड एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता. लहान शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर एक नंबर जोड आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
यायचे 80,000 म्हणले हो.
सांगायची 80,000. दाताला कसं आहे?
जाताना आलेत जोडे.
कामाची गॅरंटी उभाट्या का बस भोवत्या?
उमाट्या आहे ना, उमाट्या.
उमाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील.
हो.
लात मारत नाही होता संपूर्ण गॅरंटी राहील.
काहीच नाही काय, सगळी गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9665 354811.
हां. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. या ठिकाणी मी पाहू शकता महाराज यांच्या धावणे आलेला मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. खिलारमध्ये आहे, खूप मोठ्या मापात जोड आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही, पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. खंदे शिंगाला पण हाईटला पण एकसारखा आहे. तर इकडे इकडे क्वालिटी एक नंबर आहे. उसाच गाडी चाललेली आहे ना? तर काय सांगली होईची किंमत महाराज?
1.50.
1,50,000 सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसे आता?
6-6 येते.
दाताला 6-6 आहे. आणि कामाची गॅरंटी कशी आहे शेतातल्या?
चालाय लावून घ्या घेऊ.
कामाची गॅरंटी सगळी राहील मित्रांनो. उसाच्या गाडीला पण लावलेली आहे ना?
हो, 4 टन.
4 टन उसाची गॅरंटी राहील मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. मोठ्या मापाचा खिलार जोड आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा.
99 21 13 60 24.
99 21 13 60
60 24.
24. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. आपलं चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. एक नंबर जोड असतात मित्रांनो. इकडे घेतात इकडे. मित्रांनो पाहू शकता एक नंबर जोड आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. काय सांगली वयाची किंमत? 1,20,000 रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
सिंगी.
सिंदगी का?
हा,
सिंदगीचे आहेत मित्रांनो. तर दाताला कसे आहेत म्हणजे?
दाताला आले.
कामाची गॅरंटी कशी?
फुल.
उभाट्या का गोट्या?
गोटा बांधून उभाट्या.
गोटामधून उभाट्या मित्रांनो. कामाची गॅरंटी पक्की राहील. लात मारीत नाही, डोत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना?
नाही नाही, काही
तुमचा फोन नंबर सांगा.
95 29 41 87 03.
95 29 41 87 03. मित्रांनो, तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता.
मित्रांनो, पाहू शकता ह्या बाजारामध्ये आज एकटे बैल गोरे खूपच आलेले आहेत. काय सांगली याची किंमत? 35,000 सांगायचे, यावर कमी जास्त होईल. दाताला कसं आहे आता? आले जाते कामाची गॅरंटी. उभाट्या का भोट्या? गाव कोणते म्हणले तुमचं? फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
70 66 06 3006.
70 66 06 33006. तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. कामाची लात मारायची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. हाईटला पण, अंगात पण, खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. जात कोणती याची? गावरान एक लाल खंदार आहे?
गाव जात लागतं.
गावरानमध्ये आहे. आणि दाताला कसं आहे आता?
दाती आली.
दाती आलेले आहेत. कामाची गॅरंटी. उभाट्या का भोट्या?
गोटा बांधून.
गोटा बांधून दिवसभर चालतात.
दिवसभर चालतात.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी. किंमत किती म्हणले?
संपूर्ण गॅरंटी. किंमत 1,20,000 म्हणाले.
1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण.